कुडाळ तालुक्यातील वालावल येथील कर्ली नदीमध्ये सुरू असलेल्या अनधिकृत वाळू उपशामुळे शेतकऱ्यांच्या माडबागा आणि शेती उद्ध्वस्त झाल्याची बातमी आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलमार्फत देण्यात आली होती. त्याची दखल घेऊन या वाळू उपशावर गुरुवारी कुडाळ तहसीलदार वीरसिंग वसावे यांच्या उपस्थितीत धडक कारवाई करत सहा रॅम्प उद्ध्वस्त करण्यात आले. कुडाळ महसूल विभागाच्या वतीने या केलेल्या धडक कारवाईमुळे अवैध वाळू उपसा करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. कुडाळ तालुक्यातील वालावल येथील वाळू पट्ट्यात अवैध वाळू उपसा होत असल्याची माहिती महसूल यंत्रणेला मिळाली होती. याची दखल घेत कुडाळ तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी स्वतः वालावल येथील वाळू पट्ट्यात आपल्या यंत्रणेसह गुरुवारी सकाळी नऊच्या सुमारास धडक देत कारवाई केली. यावेळी निवासी नायब तहसीलदार अमरसिंग जाधव, तलाठी श्रीमती मयेकर, पोलीस पाटील यांच्या पथकाने वालावल येथील कर्ली नदी किनाऱ्यावरील सहा अनधिकृत वाळूचे रॅम्प जेसीबीच्या साहाय्याने उद्ध्वस्त केले. सध्या शासनाने वाळू उपशाला बंदी घातली असतानाही जुलै महिन्यात कर्ली नदीमध्ये बोटींद्वारे वाळू काढली जात होती. याच अवैध वाळू वाहतुकीसाठी रॅम्प मालकांनी नदीकिनारी सहा अनधिकृत रॅम्प तयार केले होते. हे सर्व रॅम्प उद्ध्वस्त करण्यात आले आहेत. या कारवाईमुळे या भागातील अवैध वाळू व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.